छत्रपती शिवाजी महाराज की जय! श्री शाहू महाराज.
आज 19 फेब्रुवारी 2025 शिवजन्मोत्सव सोहळ्यानिमित्त डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडिया व राजेंद्र गायकवाड मित्र मंडळाच्या वतीने बार्शी शहरात प्रतिवर्षीप्रमाणे यावर्षी देखील मोठ्या उत्साहात आपण शिवजन्मोत्सव सोहळा साजरी करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे व आमचे नेते मान्य श्री अजिंक्यभाऊ चांदणे व सर्व पदाधिकारी, तसेच बार्शी शहरातील, बार्शी तालुक्याचे आपले लाडके तहसीलदार मान्य श्री शेख साहेब यांचे राजेंद्र गायकवाड मित्र मंडळाच्या वतीने व डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने हार्दिक हार्दिक अभिनंदन व हार्दिक स्वागत. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
या ठिकाणी डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडिया आणि राजेंद्र गायकवाड मित्र मंडळातर्फे अतिशय सुंदर असं शिवजयंती उत्सवानिमित्त अतिशय बहारदार कार्यक्रम या ठिकाणी आपण आयोजित केला. यातून तुमचा उत्साह आणि प्रेम या ठिकाणी दिसून येतो. खूप छान कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला, त्याबद्दल मी आपले पण आभार व्यक्त करतो आणि सर्व बार्शीकरांना पुनश्च एकदा शिवजयंतीच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
शिवाजी महाराजांच्या आजच्या या शिवजन्मोत्सवाच्या निमित्तानं डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं आणि आमचे नेते राजेंद्र गायकवाड यांच्या वतीनं आज बार्शी शहरामध्ये अत्यंत दिमाखदार पद्धतीनं छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मोत्सव साजरा होत आहे.
आज छत्रपती शिवाजी महाराजांचा वसा आणि वारसा महाराष्ट्रातील प्रत्येक जाती धर्माचे लोक छत्रपती शिवाजी महाराजांना आपला आदर्श मानतात आणि याच धर्तीवर आज महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देशामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती मोठ्या प्रमाणामध्ये साजरी होत आहे. डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं राज्यभर अशा पद्धतीनं महाराजांचा जन्मोत्सव पक्षाच्या वतीनं आम्ही साजरा करत आहोत. आज राजेंद्र गायकवाड यांच्यासारखा निष्ठावंत कार्यकर्ता आज महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं अगदी प्रस्थापितांना लाजवेल अशा पद्धतीनं हा जन्मोत्सव या ठिकाणी बार्शी शहरामध्ये त्यांनी केलेला आहे. मोठमोठ्या राजकीय नेत्यांना सुद्धा जमणार नाही अशा पद्धतीनं त्यांनी आज पूर्ण बार्शी शहर सजवलेलं आहे आणि महाराजांचा ज्या पद्धतीनं जन्मोत्सव बार्शीमध्ये साजरा होतोय, ना भूतो ना भविष्य अशा पद्धतीनं त्यांनी जे काम केलेलं आहे गायकवाडांनी, त्यांचं मी पक्षाच्या वतीनं या ठिकाणी आभार व्यक्त करेन, धन्यवाद व्यक्त करेन की अशाच पद्धतीनं सर्व महापुरुषांच्या विचारांना अनुसरून आपला पक्ष आणि आपलं कार्य आपण असंच पुढे नेत राहत. आमच्या शब्दाला मान देऊन आदरणीय तहसीलदार साहेब या ठिकाणी आले त्याबद्दल.